नमस्कार मित्रांनो, Kokan Cho Amit या चॅनल आपलं स्वागत आहे. तर मी चाललो आज कोकणामध्ये शिरगाव खोपी या ठिकाणी. आमचं कुळदैवत किंवा आमची बारागावची मालकीण झोलाई मातेच्या गावी नवरात्र उत्सव आहे. तर कशा प्रकारे उत्सव असतो आणि प्रत्येक वर्षी माझी म्हणजे आमच्या मांडवकर परिवाराची ओटी जाते, तर ती घेऊन चाललो आणि कशा प्रकारे गावी पारंपरिक पद्धतीने नवरात्र उत्सव आपण ते बघणार आहोत. तर चला, कोणत्याही वेळेला आपण चाललो आहे कोकणामध्ये नवरात्र उत्सव बघण्यासाठी. बोला आई माऊलीचा उदो उदो. प्लॅटफॉर्म क्रमांक 18वर चाललो आहे, कारण कोकण कन्या ही 11:05ची गाडी आहे, ती पण 18 नंबर प्लॅटफॉर्मवर थांबते. त्या दिशेने चाललो आहे मी. गर्दी माहीत नाही किती आहे, पण बघूया. चला, बसा भेटतं का. आपण रिझर्व तिकीट नाही केलं तरी पण बघूया भेटतं का बसा. चला, बघता गाडी आज खूप लवकर आली आहे. तर लगभग 10 वाजता, 10 वाजले आता आणि गाडी आली. तर चला, आपण पुढे जाऊन बघूया कसं आपल्याला सीट भेटते का बसायला. तर हा डब्बा I think ठाण्यासाठी रिझर्व असतो. पुढचा डबा आपण जाऊन बघूया भेटतं का बसा. चला जाऊया. कोकण कन्या गाडी आहे ही, सुपरफास्ट आहे. बघूया भेटतं का बसा. चला, रिझर्व तिकीट नसता आपण बसा भेटलं, बाकीची गोष्ट आहे. तर आपल्याला सकाळी भेट सकाळी 4 वाजता होईल. चला जातो गाडीवर बसतो ट्रेन. मित्रांनो शुभ सकाळ. तर आता मी चाललोय ओटी भरायला. तर खूप जुनं काळाचं प्राचीन मंदिर आहे झोलाई मातेचं. तर आपण भव्य दिवस त्या ठिकाणी नवरात्र उत्सव चालू असतो, आपण तो बघणार आहोत. चला पुढे जाऊन बघूया कशा प्रकारे नवरात्र उत्सव. रस्त्यात जात असताना मित्रांनो रामाचं मंदिर लागलं तांबड मिरले येतं. तर खूप जुनं आणि प्राचीन काळी मंदिर आहे, श्री प्रभू रामाचं मंदिर आहे. एक भव्य दिवस सोहळा ठिकाणी पण असतो. किती सुंदर आणि छान घर बांधलंय ना कोकणामध्ये, अशी घरं आपण जास्त बघायला भेटतात. तर बघू शकता, सुंदर वाटतं मस्त.
मित्रांनो, बघताना आपण किती निसर्गरम्य वातावरण, छान आणि सुंदर आणि शांतमय वातावरण आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, चला. हे बघा, वाहणारा ओढा किंवा आपण त्याला छोटी नदी आहे ही. किती मस्त निसर्गरम्य रूप आहे, छान आणि सुंदर. हे फक्त आपल्याला कोकणामध्ये बघायला भेटतं असं की खूप शांत, हे त्याला पण खूप रिलॅक्स पण असं वाटतं आपल्याला आलेलं. चला. तर मित्रांनो, हे आमच्या गावचं हनुमानाचं मंदिर, जुनं प्राचीन असं मंदिर आहे. पण या ठिकाणी शॉर्टकट पण आहे आपण वरती देवीच्या मंदिर जाण्यासाठी, पण मी त्या ठिकाणी नाही जाणार, आपण जाणार या ठिकाणी. या ठिकाणी गेलं का आपण मुख्य प्रवेशद्वारासमोर जाणार आहोत. चला जा. तर मित्रांनो, हा आहे झोलाई माता मंदिराचा प्रवेशद्वार. या ठिकाणी आपण वरती 5 मिनटं चाललात की आपण मंदिरामध्ये आपण पोहोचू. चला, आतमध्ये जाऊन आईचं दर्शन घेऊ. बोला आई माऊलीचा उदो उदो. हर प्रत्येक 3 वर्षाला आईची यात्रा असते या ठिकाणी. तेव्हा तुम्ही बिलीव्ह करणार की हा रस्ता पूर्ण आणि पाठी पुढे दाखवतो ना, हा रस्ता पूर्ण भाविकांनी पूर्ण पॅक असतो त्या दिवशी. 2 दिवस मे महिन्याची जत्रा असते, तर एक भव्य दिव्य तो पण सोहळा असतो. यात्रा असते या ठिकाणी असते. आणि आपण बघाल ना, हे पटांगण पूर्ण भरलेलं असतं. या ठिकाणी सगळे स्टॉल लागतात असे या रांगेमध्ये सगळे. तर एक भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी होतो. तर मी दरवर्षी प्रत्येक जत्रेला मी येतो आणि खास करून प्रत्येक मुंबईकर भाविक ह्या ठिकाणी जत्रेला येतो. खूप मोठा सोहळा असतो, 3 वर्षाची जत्रा. तर शिमगा उत्सव पण या ठिकाणी भव्य दिव्य असा असतो. आपण बघताना ह्या ठिकाणी ना रिडेव्हलपचं काम चालू आहे देवीच्या मंदिराचं, पूर्ण पूर्ण बांधण्यात आलं आहे. तर लगभग 5-6 महिन्यात बांधून होईल. तर ह्या ठिकाणी आपण बघता आतमध्ये मंदिर होतं, तात्पुरते या ठिकाणी मंदिर शिफ्ट केलं छोटंसं. तर जेव्हा मोठं भव्य दिव्य असं बनेल ना, खूप बघण्यासारखं असेल. तर मित्रांनो, मुख्य गाभाऱ्यामध्ये शूट करणं अलाउड नाही, कारण मंदिराचं काम जो आहे त्यामुळे काही कारण आहेत काहीतरी, त्यामुळे आतमध्ये शूट करणं आलं. तर ओटी भरली, एक बरं वाटलं खूप. एक लगभग एक वर्षात आलो, गेल्या वर्षी ओटी भरायला आलो होतो, तर आईला बघत राहा असं वाटलं. तर आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. बोला आई माऊलीचा उदो.